मनोज जरांगे पाटील यांनी लेझिम खेळण्याचा आनंद लुटला आहे. मागील आठवड्यात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीत क्रिकेटचे मैदान गाजवले, तर आज पुन्हा एकदा खेळाचा आनंद घेत त्यांनी लेझिम खेळून उपस्थितांची मनं जिंकली आहेत. वीस जानेवारी रोजी मनोज जरांगे पाटील हे मुंबई येथील आमरण उपोषणासाठी पायी जाणार आहे. अंतरवाली सराटी ते मुंबई दरम्यान सहज हसत खेळत पार पडावा म्हणून पारंपरिक खेळ, त्याचप्रमाणे पारंपरिक वाद्य आणि कीर्तन, पोवाडे, प्रवचने यासह अनेक बाबींचा समावेश करून आनंदात मजल सर करणार असल्याचे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. त्यानुसार आंदोलनाची पूर्वतयारी सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांना कालच हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला आहे. काहीशी तब्येत त्यांची बरोबर नसतानाही ग्रामस्थांचा लेझिम खेळ सुरू असता मनोज जरांगे पाटील यांनी देखील लेझिम खेळण्याचा आनंद लुटला आहे. यावेळी त्यांना लेझिम खेळताना पाहण्यासाठी लोकांनी एकच गर्दी केल्याचं देखील पाहायला मिळत आहे.